आणि आता बातमी ती म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला येत्या काही दिवसामध्ये कोकणात मोठा धक्का बसणार असल्याची चर्चा नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवसापासून सुरू झाली आहे. ठाकरे गटाचे रत्नागिरीतील नेते राजन साळवी हे भाजपा किंवा शिवसेना शिंदे गटाच्या वाटेवरती जाऊ शकतात अशी माहिती समोर आली आहे. त्यामुळे हे कितपत सत्य आहे आणि राजन साळवी खरंच उद्धव ठाकरेंची साथ सोडणार का याबाबत त्यांनी स्वतःच खुलासा केलाय. ठाकरे गटाचे नेते आणि राजापूर विधानसभेचे माजी आमदार राजन साळवी यांनी आज गुरुवारी 2 जानेवारी रोजी प्रसार माध्यमांशी संवाद साधलाय. यावेळी त्यांनी ते नाराज नसल्याचं सांगितलंय, पण पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून भविष्यात आपण मार्गक्रमण करणार असल्याचं देखील राजन साळवी यांनी यावेळी स्पष्ट केलंय. रत्नागिरी विधानसभेचे ठाकरे गटाचे नेते राजन साळवी यांना महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024 मध्ये पराभवाला सामोरं जावं लागलं होतं. त्यांनी राजापूर विधानसभेमध्ये सलग 3 वेळा प्रतिनिधित्व केलंय, पण यंदा मात्र त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. त्यानंतर गेल्या 2 दिवसापासून निवडणुकीत आणि निवडणुकीनंतर वरिष्ठांनी दखल घेतली नसल्याने राजन साळवी नाराज असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात चांगलीच रंगली आहे. त्यामुळे याबाबत आता स्वतः राजन साळवी यांच्याकडूनच स्पष्टीकरण देण्यात आलंय.
एकंदरीत तुमच्या नाराजीच्या चर्चा समोर येत आहेत आणि तुम्ही भाजपच्या वाटेवर देखील असलेला आहात, काय सांगाल एकूण?
वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा निष्ठावंत सैनिक ही माझी ओळख. आणि आज आपण विधानसभा निवडणुका 24च्या पराभवाला आम्ही सामोरं गेलेले आहोत. ते दुःख, ती खंत, त्या वेदना माझ्या सकट माझ्या मतदारसंघातल्या अनेक पदाधिकाऱ्यांना आणि आम जनतेला आहे. आणि पराभवाचं ही खंत असताना भविष्याचं शिवसेना मार्गक्रमण आम्ही या ठिकाणी करतोय. आता तुमच्या सर्वांच्या माध्यमातून मला समजतंय की मी नाराज आहे, मी भाजपच्या वाटेवरती आहोत, शिंदे गटाच्या वाटेवरती आहोत, तसं काही नाही. मी माझ्या मतदारसंघातल्या विविध रोजच्या कार्यपद्धतीवरती माझं मार्गक्रमण सुरू आहे आणि म्हणून अशा तऱ्हेच्या ह्या बातम्या निश्चितपणे अफवा आहेत असं माझं या ठिकाणी आपल्या माध्यमातून मला संपूर्ण आमच्या जनतेला आणि शिवसेनेला सांगायचं आहे. हा निष्ठावंत सैनिक बाळासाहेबांचाच राहणार, याबद्दल कुठची माझ्या मनामध्ये शंका नाही.
इतर पक्षाकडून म्हणजे खास करून भाजपकडून तुम्हाला काही ऑफर आहे अशा सुद्धा चर्चा झाली.
आता पिकल्या आंब्यावरती दगड कोणतरी मारतात ना, तशा तऱ्हेचा प्रयत्न भाजपचा असेल, अन्य कोणाचा असेल, तो त्यांचा प्रयत्न असेल.
भाजप नेत्यांनी देखील म्हटलंय की राजन साळवींचं आमचं स्वागत आहे राजन साळवींकडून. तर शिंदे सेनेच्या नेत्यांकडनं देखील म्हणणं आहे की राजन साळवी जर आले तर आमच्याकडून स्वागत आहे.
ते भाजप पक्षांच्या नेत्यांचं मत असेल.
काल शिंदे गटाचे आबिटकर देखील तसंच म्हणाले की जर राजन साळवी येणार असतील तर आम्ही त्यांचं नक्कीच स्वागत करू. म्हणजे कोणी आले तर जे कोणी येतील त्यांचं आम्ही सगळ्यांचं स्वागत करू.
कसं आहे, पक्षात येणाऱ्या माणसाचं प्रत्येकाचं स्वागत करणं हे प्रत्येक पक्षाच्या प्रमुखाचं कर्तव्य असतं. त्या भावनेने त्यांच्या त्या भावना असतील, परंतु निश्चितपणे या संपूर्ण मतदारसंघामध्ये असेल, जिल्ह्यामध्ये असेल, कोकणामध्ये असेल, ज्या पद्धतीने मी संघटन कौशल्याने काम केलं त्या कामाच्या पोचपावतीवरती त्यांच्या त्या अपेक्षा असतील.
साहेब, शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के असे म्हणाले की शिवसेना उबाठा गटाचे सर्व आमदार जे निवडून आलेले आमदार आहेत किंवा जे नाराजी माजी आमदार आहेत,
आधी उबाठा नाही आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे असं आमचं पक्षाचं सुंदर असं नाव निवडणूक आयोगाने आम्हाला दिलेलं आहे.
तर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे म्हणजे आमदार आणि माजी आमदार हे सुद्धा आता शिवसेनेत येण्यास इच्छुक आहेत असं नरेश म्हस्के यांनी.
मी आपल्याला सांगितलं, प्रत्येकाचं ते वैयक्तिक मत असेल, पण माझं मत, माझ्या भावना ह्या तुम्हाला सांगितलेल्या आहेत. माझ्या मतदारसंघातल्या आमच्या अनेक पदाधिकाऱ्यांच्या जनतेच्या भावना महत्त्वाच्या आहेत. या बाबतीमध्ये याच्या आधी सुद्धा अनेकदा चर्चा झाली. मी आता माझ्या मतदारसंघामध्ये रोजच्या कार्यपद्धतीतून जात आहे. त्या ठिकाणी माझे अनेक पदाधिकारी भेटतील, माझी चर्चा करतील आणि ह्या आजच्या असलेल्या तुमच्या माध्यमातून, प्रसार माध्यमातून जे तुमच्या लोकांपर्यंत संदेश पोहोचलेला आहे त्या बाबतीमध्ये माझे पदाधिकारी मतदार संपर्क साधतील आणि त्या दृष्टीने नक्की मी भविष्यामध्ये मार्गक्रमण करेन अशा तऱ्हेच्या माझ्या भावना आहेत.
पण साहेब, वरिष्ठ नेत्यांनी कोणी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला का? कारण असं म्हटलं जातंय की अजूनही तुमच्या बाबतीत जे आहे तसं संपर्क साधण्याचा प्रयत्न झालेला नाही.
पराभवानंतर शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांनी मुंबई मातोश्री या ठिकाणी सर्व आमच्या पराभव झालेल्या उमेदवारांची मीटिंग घेतली होती. त्या बैठकीमध्ये एक कशा तऱ्हेने पराभव झाला, त्याची कारणं काय, त्याचं आत्मचिंतन त्या ठिकाणी करण्यात आलं आणि त्या दृष्टीने योग्य त्या सूचना त्या ठिकाणी आम्हाला देण्यात आलेल्या आहेत आणि म्हणून त्या पद्धतीने वरिष्ठ असा तोच आमच्या दृष्टीने महत्वाचा आहे.
तुमच्याशी भाजपकडून संपर्क झालेला आहे का तुमच्या? म्हणजे तुम्ही मगाशीच बोललात पिकलेल्या आंब्यावर कोणीतरी दगड मारतात.
दगड मारण्याचा प्रयत्न करतो तो आंबा खाताना खाली मिळतो ना, तो त्यांचा प्रयत्न असू शकेल, पण माझ्याशी कोणताही संपर्क आतापर्यंत झालेला नाही.
साहेब, यापूर्वी एसीबीचा ससेमिरा तुमच्या मागे लागलेला होता. आता विधानसभा निवडणूक सुरू झालेली आहे. पुन्हा एकदा एसीबीच्या माध्यमातून चौकशी होऊ शकते अशा स्वरूपाची सुद्धा बातम्या समोर येतात.
फेकून दे.
नेमकं या संदर्भातले अपडेट किंवा सर, पुढचं काय आहे?
अँटी करप्शन ब्युरोची चौकशी माझी, माझ्या कुटुंबाची सुरू होती. आम्ही त्या बाबतीमध्ये उच्च न्यायालयामध्ये धाव घेतलेली आहे. उच्च न्यायालयामधला जो निर्णय ह्या आता सुटीनंतर अपेक्षित आहे आणि त्यानंतरच्या काळामध्ये त्यांचा काय प्रयत्न असेल मला माहिती नाही आहे, परंतु आमच्यावरती टांगती तलवार आहे हे मला निश्चित माहिती झालेलं आहे.
तुमच्याशी वरिष्ठांकडून चर्चा म्हणजे निवडणुकीनंतर विशेषतः तुमचा पराभव झाल्यानंतर अनेकांनी स्थानिक पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेच्या राजीनामे दिलेले होते, जिल्हा प्रमुखांच्या राजीनाम्याची देखील मागणी केलेली होती, त्याची दखल काही वरिष्ठांकडून घेण्यात आली का?
विधानसभा निवडणुकीचा पराभव आमच्या पदाधिकाऱ्यांच्या जिवारी लागलेला आहे आणि या पराभवाच्या पार्श्वभूमीवरती ज्यांनी चुकीचं काम केलं असेल, कोणाकडे बोट दाखवत असतील तर अशा लोकांचं बाबतीमध्ये आत्मचिंतन करून वरिष्ठांनी यामध्ये लक्ष घालून 30 वर्ष असलेला हा शिवसेनेचा बालेकिल्ला ढासायला कोण कारणीभूत आहेत याची कारणमीमांसा शोधली पाहिजे आणि ज्यांनी ही परंपरा असलेली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेची पक्षाची परंपरा ही खंडित केलेली आहे आणि दुर्दैवाने समोरच्या विरुद्ध पक्षाच्या उमेदवाराला मदत केलेली आहे, ह्याचा कुठेतरी त्यांनी सर्वे केला पाहिजे आणि सर्वे करून अशा असलेल्या व्यक्ती निघाल्या तर त्यांच्यावरती योग्य ती कारवाई केली पाहिजे. ही मागणी आमच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी निश्चितपणे केलेली आहे आणि मी सुद्धा आपल्या माध्यमातून ही मागणी आजच्या आधी केलेली आहे.
मग तुमचा रोख रोख नेमका कोणाकडे?
पण सर, असं कोण आहे, म्हणजे तुमचं कोणावर आहे?
राजापूर असेल, लांजा असेल, रत्नागिरी असेल, ज्या ज्या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा उमेदवाराचा पराभव झाला त्या त्या ठिकाणी ते ते मुद्दे पुढे आलेले आहेत. त्या संबंधीची सविस्तरपणे या संबंधीचा अहवाल त्या त्या पदाधिकाऱ्यांनी शिवसेना नेते विनायक राऊत साहेबांकडे सुपूर्द केलेला आहे. त्यांच्याकडनं भविष्यातल्या कालखंडामध्ये दोषी असतील दोषीवरती कारवाई, दोषी नसतील तर क्लीन चिट द्यावं अशा तऱ्हेची निश्चितपणे सर्व लोकांची मागणी आहे.
आता महिना झाला.